नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक महिला बाईकवर बसलेली आहे, मात्र ही तरुणी स्टंट करण्यासाठी साडीवर चक्क उलटी बसली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की बाईकवर बसलेली एक महिला पाठीमागून येणाऱ्या दुसऱ्या दुचाकी स्वाराला फ्लाइंग किस देताना दिसतीये. अशा प्रकारे ती एका कुणाला नाही तर रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला फ्लाइंग किस देतीये, हातवारे करतीये. यावेळी एका बाईक स्वारांना हातवारे करून त्या तरुणीला त्याच्या दुचाकीवर बसण्यासाठी सांगितलं, पण ह्या महिलेने नकार दिला. ही महिला ज्या दुचाकीवर बसली होती त्या दुचाकीचा नंबर प्लेटही नाहीये. तसेच महिलेला फ्लाइंग किस देऊन इथं येणाऱ्या जाणाऱ्या दुसऱ्यांच्या दुचाकीवरती नंबर प्लेट देखील दिसत नाहीयेत. तिघांपैकी कोणीही हेल्मेट घातलेलं नाहीये हे देखील दिसतंय आणि त्यामुळे नंबर प्लेट जाणीवपूर्वक नाही की काय असे अनेक सवाल या ठिकाणी सोशल मीडियावरती उपस्थित केले जात आहेत. मात्र या महिलेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होतोय. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar.